गुप्तधनासाठी चिमुकलीचा बळी देण्याचा प्रयत्न तर भोंदूबाबाच्या त्रासाला कंटाळून पित्यानेच केली आत्महत्या. नमस्कार, संघर्ष न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. बातमी आहे भोकरदनमधून. भोकरदनमध्ये नरबळी आणि आत्महत्येचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. भोकरदन तालुक्यातील वालसा वडाळा गावातील ज्ञानेश्वर भिका आहेर या तीस वर्षीय व्यक्तीने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या घटनेनंतर आत्महत्या करणाऱ्या आहेर यांच्या पत्नी अंजना ज्ञानेश्वर आहेर यांनी भोकरदन पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करत भोंदूबाबाच्या त्रासाला कंटाळून आपल्या पतीनं आत्महत्या केल्याची माहिती पोलिसांना दिली होती. या फिर्यादीवरून भोकरदन पोलिसांनी भोंदूबाबास आत्महत्येस प्रवृत्त केल्याचं म्हटलं होतं. आरोपी भोंदूबाबा गणेश दामोदर लोखंडे याला गुप्तधनासाठी पायाळू मुलगी हवी होती. यासाठी त्यानं ईश्वरी हिची मागणी केली होती. पती पत्नी नकार देत असल्यामुळं या भोंदूबाबानं एका वकिलामार्फत पती पत्नीला सहा लाखाची नोटीसही बजावली होती आणि याच त्रासाला कंटाळून ज्ञानेश्वर आहेर यांनी आत्महत्या केली. तर पायाळू असणाऱ्या ईश्वरीचा नरबळी देण्यासाठी धामणगाव तालुका जिल्हा बुलढाणा येथील जीर्ण घरात वीस फुटाचा खड्डा खोदल्याची माहिती आरोपीने पोलिसांना दिली. अधिक तपास भोकरदनचे पोलीस निरीक्षक किरण बिडवे करताय. विठ्ठलराव गडवे, मुख्य संपादक, संघर्ष न्यूज, जालना.
ज्ञानेश्वर आहेर यांच्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे बारा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे आठ भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्हा हा आरोपी नामे गणेश दामोदर लोखंडे याच्या विरुद्ध दाखल झालेला आहे. फिर्यादी फिर्यादीचे पती ज्ञानेश्वर आहेर यांची ओळख दोन हजार सतरामध्ये आरोपी गणेश दामोदर लोखंडे याच्यासोबत धामणगाव, तालुका जिल्हा बुलढाणा येथील शामराव बाबा मंदिरात झालेली होती. लग्नानंतर फिर्यादी यांना एक मुलगी झालेली आहे. तिचे नाव ईश्वरी असे त्यांनी ठेवलेले आहे. दोन हजार तेवीसपासून फिर्यादी आणि ते फिर्यादी यांच्यावर आरोपी गणेश दामोदर लोखंडे हा वाईट नजर टाकले टाकत असल्याची फिर्यादी यांना जाणवू लागल्याने त्यांनी त्याच्यासोबत बोलणे बंद केले होते. त्याचा राग मनात धरून आरोपी गणेश दामोदर लोखंडे हा फिर्यादी यांना वारंवार फोन करून त्रास देत होता. पोस्टाद्वारे चिठ्ठ्या पाठवून तुमची मुलगी ही माझीच आहे, मला ती द्या, नाही तर तुमच्या विरुद्ध न्यायालयात दावा दाखल करन, तुम्हाला कोर्टाचं वॉरंट काढेल.